उपमुख्यमंत्री, पालकमंत्री.
फोटोवर काय लक्ष त्यांचं? म्हणजे त्यांना राजकारण करायचं आहे, म्हणजे राजकारण करायचं.
ज्यांनी आरोप केला त्यांना तुम्ही
ही घटना ज्याची चर्चा सध्या महाराष्ट्रात होतीये. मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात पावसानं कहर केलाय. धाराशिव जिल्ह्यातील करंजा गावात तर पुरानं थैमान घातलं असून ग्रामस्थ तिन्ही दिवशी उपाशी आहेत. घरं वाहून गेली आहेत, जनावरं अडकली, लहानग्यांच्या डोळ्यात भूक, अशी बिकट परिस्थिती गावकऱ्यांसमोर आहे. या भीषण संकटात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मदतीसाठी टेम्पो पाठवले, पण गावकऱ्यांना धान्य, कपडे आणि खऱ्या आधाराची गरज असताना टेम्पोमधून आलेली मदत होती फक्त जाहिरातबाजी. प्रत्येक किटवर झळकत होते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्री प्रताप सरनाईक यांचे फोटो. मदतीचे बॅनर लावलेले टेम्पो गावात आले. यामुळे संतप्त ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत सरळ निर्णय घेतला. आम्हाला फोटो नकोत, आम्हाला मदत हवी आहे. आणि गावकऱ्यांनी शिंदेंचे टेम्पो गावाबाहेर हकलून लावले. पूरग्रस्त म्हणतात, तिन्ही दिवस आम्ही उपाशी बसलोय, मुलं रडतायत, संसार वाहून गेलाय आणि शिंदे साहेबांना फोटोबाजी करायची आहे. हा आमच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार आहे.
फोटो आहेत त्यामध्ये उपमुख्यमंत्री, पालकमंत्री यांचे फोटो आहेत आणि
फोटो आहेत.
आम्हाला
कोण किती वाऱ्या केलं, एक ही शासनाचा माणूस आमच्या पैसे नाही.
स्वतः जाऊन टीम आम्ही घरातील. आम्हाला काही शासकीय माणसाचं माघार रिटर्न गेले चौकातून येऊन.
आम्हाला आमचे जेवढे जेवढे वस्तू वाहून गेले तर ते जर भेटत असेल तर काय सगळं करा, नाहीतर करू नका.
आमची घर दार शेती सारी वाहून गेलेली, काही नाही.
बोलते एवढी.
आता विरोधकांनीही शिंदेंवर टीकेची झोड उठवली आहे. सरकारकडून खरी मदत पोहोचत नसताना नेते मंडळी स्वतःचे फोटो लावून वैयक्तिक मदत दाखवण्यात मग्न आहेत. आज या पूरग्रस्तांचा आक्रोश एकच सांगतोय, साहेब फोटो नको, खरी मदत हवी आहे. Bureau report, Maharashtra news 24.